नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. लोकसभेच्या रणधुमाळीत वेगवेगळे पक्ष आपापली भूमिका मांडत आहेत आणि उमेदवार निश्चित करण्याच्या मार्गावर आहेत. देशभरात काँग्रेसनं आपल्या काही उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत, तर सत्ताधारी भाजपनं अनेकांना डच्चू देत काही राज्यातील लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. महाराष्ट्रात मात्र कोणत्याच पक्षाचा उमेदवार जाहीर झाला नाही आणि चर्चेतून कोणताच निष्कर्ष देखील हाती लागताना दिसत नाही. अशातच भाजपच्या पहिल्या यादीत Nitin Gadkari यांचं नाव नसल्यामुळं उद्धव ठाकरे यांनी टोला लगावला की त्यांनी आमच्या पक्षात यावं, निवडून आणण्याची जबाबदारी आमची असेल. परंतु महाराष्ट्राची यादी जाहीर झाली तर Nitin Gadkari यांचं नाव पहिल्या यादीमध्ये असेल असं देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. असा कलगीतुरा महाराष्ट्रात सध्या रंगत आहे. महायुतीच्या जागा वाटपासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भूमिका महत्त्वाची असून महायुतीमध्ये भाजप, Shivsena शिंदे गट, राष्ट्रवादी congress Ajit Pawar गट हे महत्त्वाचे तीन पक्ष आणि सोबतच इतर लहान मोठे घटक पक्ष देखील त्यांच्यासोबत आहेत. अशातच सध्या चर्चा होत आहे ती म्हणजे Republican Party of India Athawale गटाची. कारण सर्व पक्षांना ज्यावेळी सोबत घेऊन जायचं असतं त्यावेळी सर्वांना जागा वाटपासाठी बोलवलं जातं आणि चर्चा केली जाते. परंतु R P I Athawale गटाच्या बाबतीमध्ये असं होताना दिसत नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील आर पी आयचे कार्यकर्ते सध्या चिंतेत आहेत. तसं पाहता आर पी आयचे अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री Ramdas Athavale हे सत्तेसोबत आहेत. परंतु ऐंशी आणि नव्वदच्या दशकात घुमणारा Panther चा आवाज कुठे हरवला अशी विचारणा होत आहे. जो Panther एकोणीसशे नव्वदमध्ये महाराष्ट्र विधानसभेमध्ये होता, जो Panther त्याच काळात कॅबिनेट मंत्री होता, जो Panther एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चारमध्ये लोकसभेमध्ये होता, तोच Panther दोन हजार चौदाला भाजपसोबत जाऊन राज्यसभेची उमेदवारी घेत केंद्रीय राज्यमंत्रीपद घेऊन आता शांत कसा झाला? एवढंच नव्हे तर दीड वर्ष होत आहे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात असताना देखील आर पी आयच्या कोणत्याच उमेदवाराला ना विधानसभेची वारी आहे, ना एखाद्या मंडळाचं साधं सदस्यत्व आहे, ना राज्य सरकारच्या कार्यक्रम पत्रिकेत नाव आहे. त्यामुळं महायुतीत नेमका आर पी आयचा Panther कुठे हा प्रश्न उपस्थित होत आहे. या सर्व गोष्टींवर पुढारी न्यूज चॅनलनं चर्चा घडवून आणली आणि Ramdas Athavale यांना काही प्रश्न विचारत बोलतं केलं. त्यावर बोलताना Ramdas Athavale म्हणाले की महाराष्ट्रात आमचा पक्ष सक्रिय आहे, कार्यकर्त्यांमध्ये माझ्या सभेच्या वेळी उत्साह असतो, गावागावात आमचा जनसंपर्क आहे, आमचा पक्ष सक्रिय आहे, त्यामुळं महायुतीत आम्हाला एक किंवा दोन लोकसभेचं तिकीट मिळावं ही अपेक्षा आहे. आता यावर त्यांना उमेदवारी मिळेल का याकडे सर्वांचं लक्ष आहे. परंतु महायुतीत आर पी आयचं नाव घेतलं जात नाही ही सर्वात मोठी खंत कार्यकर्ते वारंवार बोलून दाखवत आहेत. त्यामुळं अनेक जण प्रश्न विचारत आहेत की नेमका Panther कुठे गेला. यावर उत्तर देताना Ramdas Athavale म्हणाले की आमचा पक्ष हा गरिबांचा पक्ष असून इमानदारी Panther च्या अंगात आहे.
काँग्रेससोबत होतो तेव्हाही इमानदारीनं काम केलं आणि आता NDA सोबत आहे तेव्हाही इमानदारीनंच काम करत आहे आणि Mahayuti देखील आम्हाला महाराष्ट्रात सांभाळायची आहे. परंतु महायुतीत सर्व मोठे पक्ष एकत्र आले. आमचा पक्ष हा सर्वसामान्यांचा असल्यामुळं महायुतीत आमचा विचार व्हावा, परंतु सध्या आमचा विचार केला जात नाही, ही खंत देखील त्यांनी व्यक्त केली. काही लोक जर म्हणत असतील माझ्यातला Panther हरवला आहे, तर त्यांना सांगू इच्छितो की माझ्यातला Panther आजही जिवंत आहे. माझे संबंध सगळ्यांसोबत चांगले आहेत. एकेकाळी महाराष्ट्राचे मंत्रिपद माझ्याकडे होते आणि मी चांगल्या प्रकारे काम केलं, पण दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये UPA सरकारमध्ये माझ्यावर कोणतीही जबाबदारी दिली नाही. सत्तेची किंवा मंत्रिपदाची हाव नाही, पण देशभरात आमचा पक्ष आहे. नॉर्थ इंडियामध्ये असेल किंवा लक्षद्वीप, अंदमान निकोबारपर्यंत आमची पक्षाची कार्यकारिणी काम करत आहे. आणि विशेष म्हणजे नागालँडमध्ये आमचे दोन आमदार स्वतंत्र आणि स्वबळावर निवडून आले आहेत. त्यामुळे आमच्या पक्षाची बाजू नेहमी बळकट राहिलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील इतर छोटे पक्ष देखील आमच्यासोबत असल्यामुळं महायुतीची अडचण होत असेल असं मला वाटतं, असं देखील त्यांनी सांगताना म्हटलं आहे. यावेळी मी लोकसभेवर यावे ही जनतेची आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे, परंतु आमचा विचार केला जात नाही. आमचा विचार व्हावा जेणेकरून आमचा फक्त निळे झेंडे वापरून वापर होऊ नये, असं देखील ते म्हणाले. शेवटी कोणाच्या किती जागा येतील आणि कोण निवडून येईल हे निकाल ठरवेल, परंतु काही जरी झालं तरी मी मोदी साहेबांसोबतच आहे, त्यामुळे इतरांनी माझी चिंता करू नये, परंतु महायुतीनं माझा विचार करावा हीच अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. बघूयात आता जागा वाटपामध्ये काय होते ते आणि Pantherचा आवाज लोकसभेत जातो की नाही जात. तुर्तास इथेच थांबूयात. आपण पाहत रहा news tapu.